पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
सरकारच्या नावाने जनतेची लूट करणाऱ्या खोके सरकारच्या नावाने, जीएसटीच्या नावाने लूट करणाऱ्या.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने केंद्रातील मोदी सरकार आणि राज्यातील खोके सरकारच्या अन्यायकारी धोरणांची होळी करण्यात आली. यावेळी बोलताना काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे म्हणाले की, केंद्रातील मोदी आणि राज्यातील खोके सरकारच्या अन्यायकारी धोरणांची वाढती महागाई, बेरोजगारांची झोप उडवून निद्रिस्त झालेल्या तसेच भ्रष्टाचार, electoral bond, bogus smart city, शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या ईडीसारख्या संविधानिक संस्थांचा गैरवापर करून विरोधी पक्षाच्या नेत्यांना त्रास देणाऱ्या, सर्वसामान्यांची स्वप्ने उद्ध्वस्त करणाऱ्या मोदी आणि खोके सरकारचा होळी करण्यात आली. आगामी निवडणुकांमध्ये भ्रष्टाचार, गलिच्छ राजकारण, महागाई, बेरोजगारी यास कारणीभूत असणाऱ्या मोदी आणि राज्य सरकारला जनता हद्दपार करणार आहे.
बोला. गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने अनेक लोकांना आश्वासन दिले. शेतकऱ्याची हमी भाव असेल, पेट्रोल महाग असेल, डिझेल महाग असेल, युवकांना नोकऱ्या देणं, बेरोजगारी असेल, अशा सर्व आम्ही ह्या ठिकाणी मोदी सरकारने जी घोषणा दिली त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. होळी त्योहार करताना ज्याप्रमाणे रावणाचं धन दिलं जातं त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी होळीमार्फत ज्या मोदी सर सरकारने लोकांना हमी दिली त्या हमी न केल्यामुळे त्याची ह्या ठिकाणी होळी केलेली आहे. त्यामुळे होळीच्या संदेशातून त्यांची ह्या ठिकाणी आज होळी झालेली आहे.